सर्वसामान्य जनतेच्या रक्षणासाठी दिवसरात्र सदैव जागरूक असलेल्या पोलिसांना आज शालेय विद्यार्थिनींनी राख्या बांधून सुखद धक्का दिला. मानवधन सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या वतीने धनलक्ष्मी प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात जाऊन हा उपक्रम राबवला. संस्थेचे अध्यक्ष प्रकाश दादा कोल्हे, सचिव ज्योती कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. शाळेच्या विद्यार्थिनींनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना औक्षण करून त्यांना राख्या बांधल्या. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मनोज कारंजे यांनी मनोगत व्यक्त केले.
श्री रवींद्र सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक पोलिसांकरिता राखी विथ खाकी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अंतर्गत आज धनलक्ष्मी शाळा पाथर्डी फाटा येथील लहान मुलींचा जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे राखी बांधण्यात आलेली आहे आणि हा अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आहे. खूप चांगला कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद.
तसेच शाळेच्या शिक्षिकेने आपले विचार मांडले.
यामध्ये आमचे जे संस्थापक आहेत माननीय श्री प्रकाश दादा कोल्हे, संस्थेचे सर्वे सर्वा, यांच्या या अनोख्या संकल्पनेतनं हा उपक्रम दरवर्षी राबवण्यात येतो. रक्षाबंधन हा उपक्रम राबवण्याचा एकच उद्देश आहे की आपल्या देशाच्या रक्षणासाठी आणि आपल्या नागरिकांच्या रक्षणासाठी सातत्याने आपले 24 तास आपले कार्य करणारे कार्यतत्पर असेल पोलीस कर्मचारी यांना कुठेतरी आपण आपलं सामाजिक ऋणानुबंध जोपासण्यासाठी हा उपक्रम आपण राबवत आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी दृढ व्हावी यासाठी हा रक्षाबंधनचा उपक्रम राबवून हे रेशमाचे बंध दरवर्षी जोपासले जातात. आणि यावर्षी आम्ही मुंबई नाका पोलीस इथे आलेलो आहोत आणि इथे आम्हाला वरिष्ठ अधीक्षक मनोज करंजे सर यांचं अनमोल असं सहकार्य मिळालं आणि आम्हाला जो उपक्रम आम्ही राबवला आहे याबद्दल त्यांचं मी आमचे संस्थापक माननीय श्री प्रकाश कोल्हे यांचा प्रथम आभार मानून आम्हाला ही संधी दिली. तसेच या पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला मनोज करंजे साहेब यांनी ही संधी उपक्रम राबवण्यासाठी दिली, त्यांचे मी मनस्वी आभार.
कारंजे यांनी या संस्थेचे आभार मानले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.